भाजी काय करायची हा प्रश्न असला ना की हमखास हा बटाट्याचा रस्सा केला जातो. पण तुम्ही या पद्धतीने जर बटाट्याचा रस्सा कराल ना तर घरात सारखी मागणी असेल या बटाट्याच्या रस्स्याची. इतका अप्रतिम आणि भन्नाट चवीचा झालाय ना, तुम्ही सुद्धा हा जरूर ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की हा तुम्हाला बटाट्याचा रस्सा आवडला का आणि तो कसा झालाय.
नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. भाजी काय करायची हा प्रश्न पडला की आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे बटाटे. मग आपण बटाट्याची सुकी भाजी करतो, बटाट्याच्या काचऱ्या करतो, पण आज आपण बघणार आहोत बटाट्याचा खूप छान अगदी झक्कास असा रस्सा. चला तर मग आपण काय काय साहित्य घेतले ते बघून घेऊया. बटाट्याचा रस्सा करण्यासाठी इथे आपल्याला 4 ते 5 असे मध्यम आकाराचे बटाटे घ्यायचे. तर मी इथे 4 बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि आता आपल्याला ते उकडवून घ्यायचे. बटाटे आपण धुवून घेतले आणि आता आपल्याला ते कुकरमध्ये उकडवून घ्यायचे. तर आपण पाणी घालूया. बटाटे बुडतील एवढं पाणी घालायचंय आणि आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि 2 शिट्ट्या करून बटाटे उकडवून घेऊया. आणि हे बटाटे उकडतायत तोपर्यंत आपण बाकीचं काय सामान लागणार आहे ते बघून घेऊया. आपण इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घेतलेले आहेत. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो पातळ उभे चिरून घेतलेत. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे भरपूर. 4 मोठे चमचे सुकं खोबरं लागणार आहे आपल्याला. 3 मोठे चमचे दाण्याचं कूट, 2 मोठे चमचे तीळ, 2 चमचे हा कांदा लसूण मसाला घेतलाय मी. या मसाल्याच्या ऐवजी तुम्ही काळा मसाला सुद्धा घेऊ शकता. आणि एक छोटा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. पाव छोटा चमचा हळद घेतलेली आहे. 1 छोटा चमचा जिरे, 1 छोटा चमचा मोहरी, 10-12 कढीपत्त्याची पानं लागणार आहेत आपल्याला. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि असं एक 2 इंच आलं आहे. आणि आपल्याला पाव चमचा हिंग लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि 3 ते 4 चमचे आपल्याला तेल लागणार आहे भाजीसाठी.
आता आपण कढई तापवून घेतली आणि त्यामध्ये हे तीळ घालूया. तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. हे असे कोरडेच भाजायचे, तेल वगैरे घातलेलं नाहीये. अर्ध्या मिनिटातच तीळ भाजल्या गेलेत कारण कढई व्यवस्थित तापली होती. आता आपण खोबरं सुद्धा भाजून घेऊया. खोबरं पण अगदी लालसर करून घ्यायचे आपल्याला. खोबरं सुद्धा लगेचच लालसर झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण 3-4 चमचे तेल घेतलं. तेल तापलंय, त्यावर आता आपण कांदा घालतो. कांदा अगदी लालसर करून घ्यायचा आहे आपल्याला. खूप जास्त भाजायचा नाहीये कांदा, थोडासा लालसर करून घ्यायचा आपल्याला. 3-4 मिनिटं आपण मीडियम गॅसवर कांदा परतून घेऊया.
कांदा व्यवस्थित लालसर झालेला आहे. आता आपण यातच टोमॅटो घालून घेऊया. आपण टोमॅटो घालतोय. टोमॅटो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे. अगदी मऊ झाला पाहिजे टोमॅटो, अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्यायचे. 2-3 मिनिटांमध्ये टोमॅटो सुद्धा व्यवस्थित परतला गेला. अगदी मऊ झालाय टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो हे आपण व्यवस्थित परतून घेतलं. आता आपण लसणाच्या पाकळ्या घातल्या. आलं पण घालून घ्यायचे. आल्याचे तुकडे करून घेतले आपण. परतूया पुन्हा. त्यानंतर आपण हे तीळ घालतोय भाजलेले. सुकं खोबरं आपण मगाशी भाजून घेतलं होतं. दाण्याचं कूट सुद्धा घालून घ्यायचं आपल्याला. कढीपत्त्याची पानं सुद्धा यातच घालायची आहेत. आणि आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आपण जी कोथिंबीर घेतली त्यातली अर्धी कोथिंबीर घालूया आपण. गरम मसाला घालतोय आपण. हळद सुद्धा घालून घ्यायची. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचे. सगळं छान मिक्स करून घ्यायचे. आणि हे थंड झालं की मिक्सरमधून आपल्याला हे वाटून घ्यायचे. आपण मिक्सरमधून वाटण तयार करून घेतलं. थोडं थोडं पाणी घातलं आणि वाटण तयार केलं. बटाट्याच्या फोडी सुद्धा करून घेतल्या आपण. आपण मगाशी बटाटा उकडून घेतला होता, त्याच्या फोडी केल्या. आता आपण दुसऱ्या कढईमध्ये तेल तापवलं थोडंसं, 3-4 चमचे, आणि त्यावर आधी आपण मोहरी घालूया. आता फोडणीला मोहरी तडतडली की जिरे घालूया. थोडंसं पाव छोटा चमचा हिंग घालायचं आपल्याला. आणि आता आपलं हे तयार वाटण घालायचे, जे आपण मगाशी केलं होतं वाटण, ते सगळं वाटण घालूया आता आपण यामध्ये. आणि आता हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. आजूबाजूनी तेल सुटेपर्यंत हे व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाला घालायचा आहे. 2 ते 3 मिनिटं आपण हे व्यवस्थित परतून घेतलं आणि हे वाटण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता आपण हा मसाला घालूया. कांदा लसूण मसाला घेतलाय मी, याऐवजी तुम्ही काळा मसाला घेतला तरी चालेल आणि मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल, किंवा काळा मसालाही नसला तरी आपला रोजच्या वापरातला ठेवणीतला कुठलाही मसाला वापरला तरी चालेल. हा मसाला सुद्धा परतून घेतला. आता ही उरलेली कोथिंबीर घालतोय आपण थोडीशी.
आता आपण चवीनुसार मीठ घालतोय. आपल्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आपल्याला. आणि आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचंय. आपण एक साईडला गरम पाणी सुद्धा करून घेतलंय. तर या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणी घालायचंय आणि उकळून द्यायचे आणि त्यानंतर आपण बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या. एक ग्लास पाणी घातलंय मी बरोबर. अजून थोडंसं लागणार आहे आपल्याला पाणी. बरोबर 1.5 ग्लास पाणी घातलं यामध्ये. आपल्या आवडीनुसार आपण हा रस्सा घट्ट किंवा पातळ असा ठेवू शकतो. आता आपल्याला हे उकळू द्यायचंय आणि त्यानंतर आपण बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहोत. 2-3 मिनिटातच आपला रस्सा छान उकळलाय. आता आपण बटाट्याच्या फोडी घालून घेऊया. फोडी घालून झाल्यावर पण हा रस्सा आपल्याला 2-3 मिनिटं उकळू द्यायचा आहे आणि त्यानंतर आपला बटाट्याचा रस्सा तयार होईल. खूप छान चविष्ट असा आपला बटाट्याचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.